शिवा, भद्रा, कुंभी, कासारी, भोगावती या पंचगंगा आणि कृष्णा, वेण्णा अशा 7 नद्यांच्या संगमावर वसलंय हे श्री दत्तगुरूंचे दुसरे अवतार श्री नृसिंह सरस्वती यांचे 750 वर्ष जुनं मंदिर श्री क्षेत्र नृसिंहवाडी. नृसिंहवाडी पुण्यापासून अंदाजे 261 किलोमीटरवर, मुंबईपासून साधारण 400 किलोमीटरवर, सांगलीपासून अवघ्या 24 किलोमीटर आणि कोल्हापूरपासून 48 किलोमीटरवर आहे. नृसिंहवाडी ग्रामपंचायत कमानीतून प्रवेश करताना आपल्याला टॅक्स भरावा लागतो. मंदिराजवळच पार्किंगची प्रशस्त आणि तीसुद्धा अगदी मोफत सोय उपलब्ध आहे. मंदिराच्या परिसरात प्रवेश केल्यावर या बाजूला रामचंद्र योगी महाराज, परमभक्त नारायण स्वामी महाराज, कृष्णानंद स्वामी, गोपाळ स्वामी, मौनी स्वामी, टेंबे स्वामी या थोर योगी पुरुषांच्या समाध्या आहेत. या दगडी पायऱ्या उतरल्यानंतर आपण मुख्य मंदिर परिसरात प्रवेश करतो. इथे नदीकाठी सुंदर आणि प्रशस्त मंडपाचं बांधकाम सध्या प्रगतीपथावर आहे. नदीच्या पात्रात भक्तगण शुचिर्भूत होण्यासाठी जातात आणि इथेच गोलाकार मंडपात औदुंबर वृक्षाखाली विराजमान आहेत श्री नृसिंह सरस्वती यांच्या मनोहर पादुका. गाभाऱ्यात दर्शनी भागात चांदीचं सुंदर नक्षीकाम दिसतं. मंदिर पहाटे 5 वाजता काकड आरतीसोबत उघडतं आणि रात्री 9:30 किंवा 10 वाजता शेज आरती झाल्यावर बंद होतं. पादुकांच्या मागच्या बाजूस अन्नपूर्णा मातेचं मंदिर आहे. पादुका मंदिराच्या शेजारीच महादेवाच्या पिंडीचं देखील दर्शन होतं.
महादेवाच्या पिंडीजवळ रामसीतेचं छोटं पण सुंदर मंदिर देखील आहे. एखाद्या म्युझियम व्यतिरिक्त वापरात असलेली तांब्या पितळ्याची एवढी मोठी भांडी आम्ही पहिल्यांदाच बघत होतो. मंदिर परिसरातच भक्त निवास, अन्नछत्र असल्यानं भक्तांची चांगली सोय होते. येथे मंदिर संस्थांची पाठशाळा आणि गोशाळा देखील आहे. पावसाळ्यात नदीला पूर येतो. पुराचं पाणी उत्तर दरवाजातून आत येऊन पादुकांना स्नान घडवत दक्षिण दारातून बाहेर जातं. या दक्षिणद्वार सोहळ्यास अनेक भाविक श्रद्धेने येतात आणि दक्षिण द्वारापाशी तीर्थस्नान देखील करतात. पादुका मंदिराच्या पलीकडच्या काठावर श्री अमरेश्वराचं मंदिर आहे. पलीकडे जाण्यासाठी बोटीची सोय देखील उपलब्ध आहे. इथे प्रसादासाठी लागणाऱ्या पेढे, बर्फी यांची अनेक दुकानं आहेत. पण नृसिंहवाडीत आल्यावर दोन गोष्टी खाल्ल्याशिवाय परत जाऊ नका. एक म्हणजे फक्त इथेच मिळणारी कवठ बर्फी आणि दुसरी म्हणजे वाडीची बासुंदी. आ हा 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 हा. असं म्हणतात, आदिलशहाने त्याच्या दृष्टी नसलेल्या मुलीसाठी इथे नवस बोलला होता. त्याला सकारात्मक प्रचिती आल्यानं आदिलशहाने या मंदिराची बांधणी केली, म्हणून या मंदिराला कळस नाही. हिंदू देवतांची एवढी चांगली प्रचिती येऊन सुद्धा अखंड भारतावर चालून आलेल्या या आक्रमकांनी क्रूर हल्ले करून, धर्म परिवर्तन करून मंदिरांची नासधूस का केली असेल बरं? इथे आल्यावर मात्र कृष्णा काठचा सुंदर परिसर आणि श्री नृसिंह सरस्वती मंदिराच्या सानिध्यात शांतपणे बसून राहावंसं वाटतं. तुमचाही अनुभव असाच असेल नाही का? किंवा तुम्ही इथे अजून आला नसाल तर हा अनुभव घेण्यासाठी नक्की एकदा तरी या. तुमचा अनुभव कमेंट करून कळवा. चॅनल लाईक, सबस्क्राईब करून तुमच्या प्रतिक्रिया जरूर कळवा. चला, पुनर्मिलनाय.